धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने महिला सन्मान मेळावा घेण्यात आला. मासाहेब विडी घरकुल येथे झालेल्या मेळाव्यात जो राम को लाए है हम उनको लाएंगे असे म्हणत शेकडो महिलांनी वज्रमूठ बांधली.
स्वामी हनुमंता तुमचे नि प्रसाद मानिला छेद कडाडले ब्रह्मांड कडगण उच्छेद रामे रामदासा.
प्रत्येक व्यक्तीच्या जडणघडणीत स्त्रीची महत्त्वपूर्ण भूमिका असते, म्हणून त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य असल्याचे अंबादास गोरंटला यांनी सांगितले. माता भगिनींना प्रेरणा मिळावी यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात काही महिलांचा सन्मान संस्कृतीताई रामभाऊ सातपुते यांच्या हस्ते करण्यात आला.
मी सर्वांना विनंती करतो की आपलं देव, देश आणि धर्म सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. पाचशे वर्ष लागले आपलं राम मंदिर बनवण्यासाठी, पुन्हा काशी आणि मथुरासाठी पाचशे वर्ष लागू नये यासाठी आपण येत्या सात तारखेला जसं अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरासाठी कार सेवा केली तसंच कार सेवा आपल्याला करायचं आहे. ती कार सेवा मतदान पेटीवर करायचं आहे. त्या कारसेवेच्या माध्यमातून एक कारसेवक आपल्या देशाच्या प्रधानमंत्री या पदावर आरूढ होणार आहेत. त्यानंतर लगेचच काशी आणि मथुरा मुक्त होईल आणि संपूर्ण देशात गोहत्या बंदी मुक्त भारत देश दिसेल. लव जिहाद विरोधी कायदा आपल्या देशात लागू होईल, ती शाश्वती आपल्याला मिळत आहे. तर आपल्या सर्व माता भगिनींना हात जोडून विनंती करतो की आपला देव, देश आणि धर्म सुरक्षित ठेवणाऱ्या लोकांनाच आपण मतदान करावं. त्यासाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान, रामभक्त आणि राष्ट्रभक्त असलेले माननीय मोदी साहेब यांचं आपण काहीतरी देणं लागतो, कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आता आपण राम मंदिर बघतो. तेच देणं म्हणजे येत्या सात तारखेला मतदान आपण सर्वांनी कमळच्या चिन्हासमोर बटन दाबून माननीय मोदी साहेबांना व आपले सोलापूरचे सध्याचे भावी खासदार माननीय रामभाऊ सातपुते यांचं तीन नंबर क्रमांकासमोरील बटन दाबून प्रचंड असा बहुमताने आपण सर्वांनी विजय करताल असा आशय व्यक्त करतो. आणि आपण आपल्या मित्र मैत्रिणी बंधू भगिनींना सांगून जास्तीत जास्त होईल तितकं मतदान आपण सर्वांनी केलं पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू.
यानंतर संस्कृतीताईंनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले.
तर हे आणि आता तर मोदीजींनी सांगितलेलंच आहे की अयोध्या तो बस झाकी है, काशी मथुरा, अयोध्या तो बस झाकी है, काशी मथुरा. आणि म्हणून आपण म्हणायचं आहे, जो राम को लाएंगे. अरे आपला आवाज? हं? मला माहित आहे घरी कोणाचा आवाज जास्त असतो, हं? बाहेर कोणाचाही आवाज असतो पण घरात कोणाचा चालते आणि कोणाचा आवाज जास्त असतो माहित आहे. बोलो, जो राम को लाएंगे, जो राम को लाएंगे. ही आहे सांस्कृतिक स्वतंत्रता. आपण आपल्या अस्मितेचं, आपल्या देवाचं, आपल्या श्रद्धेची अभिव्यक्ती करू शकतो आणि आपण त्यांची उपासना करू शकतो.
यावेळी व्यासपीठावर धर्मरक्षक अंबादास गोरंटला, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, दुर्गा वाहिनीच्या श्रद्धा सगर, संकटमोचन अंजनेया संस्थेचे सिद्धेश्वर लोड्डल आदी उपस्थित होते.